खरं तर आज महालक्ष्मीचा सण आहे. मी पहिल्यांदा Loha कंधारसह महाराष्ट्रातील तमाम जनतेला महालक्ष्मीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज महालक्ष्मीचा सण असल्यामुळं मी सुद्धा लोह्याला कार्यालयात न येता शेवडीला माझ्या मूळ गावी महालक्ष्मीच्या सणामुळं होतो. पण दुपारी मला दोन वाजता फोन आला की असं असं आपल्या चार कार्यकर्त्यांना एकनाथ पवारच्या तीस चाळीस कार्यकर्त्यांनी धमकी देऊन शिवाजी चौकात आणलंय, कोण कोण बोलवायचे बोलव, अशा पद्धतीनं शिवाजी चौकात येऊन धमकी देऊन चॅलेंज केलंय असा फोन आला. म्हणून मी तातडीनं शेवडीवरून कार्यालयावरती लोह्याला आलो. आल्यानंतर हा प्रकार बघितला. कानोकानी सगळ्यांना ही बातमी कळाल्यामुळं शेकडो कार्यकर्ते माझ्या कार्यालयावर जमा झाले आणि ज्या पद्धतीनं रात्री वीरशैव लिंगायत समाजाचं श्रद्धास्थळ असलेल्या अहमदपूर येथील राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या समाधी असलेल्या भक्तिस्थळाबद्दल चुकीची पोस्ट लिंगायत नसलेल्या एकनाथ पवारच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर टाकली आणि त्यातून महाराष्ट्रभर बदनामी झाली. हा प्रकार एकनाथ पवार नेता म्हणून त्यांनी त्यांचे कार्यकर्ते सांभाळणं आवश्यक होतं. रात्रीपासून अशा प्रकारच्या पोस्ट फिरल्या हे मला उशिरा कळालं आणि म्हणून मी स्वतःच एकनाथ पवार आणि त्यांचा खंडू पवार नावाचा शहर प्रमुख जो धमक्या देत होता Loha माझं गाव आहे म्हणून, त्यांना विचारण्यासाठी मी एकनाथ पवारच्या कार्यालयामध्ये जाऊन मी विचारणा केली. तेव्हा त्या ठिकाणी मी कार्यालयात एकनाथ पवारच्या गेल्यामुळं माझेही कार्यकर्ते मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी आले, पोलीस बंदोबस्तही आला. परंतु मध्ये बसल्याच्या नंतर चर्चेमध्ये चूक झाल्याचं एकनाथ पवारसह त्यांच्या प्रमुखांनी मान्य केलेलं आहे आणि म्हणून हा विषय न वाढवता मी माझ्या वतीनं हा विषय इथंच थांबवतोय, संपवतो आहे. आणि म्हणून मी माझ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं की चुकीच्या गोष्टी कुठल्याच सोशल मीडियावरती आपणही करायच्या नाही आणि जर विरोधकांनी कोणीही जर केल्या तर सहन करायचं नाही, अशा प्रकारचा संदेश मी आपल्या माध्यमातूनही माझ्या कार्यकर्त्यांना देतो. ही विचाराची लढाई आहे, निवडणूक ही जनतेच्या हातामध्ये आहे आणि ही लढाई विचाराची आहे, त्यामुळे विचाराची लढाई विचारावरच लढली गेली पाहिजे. पण गेल्या महिनाभरापासून मी आणि माझे कार्यकर्ते Loha आणि कंधारमधल्या प्रत्येक गावात, वाडी, तांड्यात आम्ही संपर्क बैठकांसाठी जातो आहोत तेव्हा गावाच्या गावं एकजुटीनं हे मनोहर धोंडेच्या पाठीशी उभा टाकतायत हे बघून काही विरोधी लोकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे आणि म्हणून त्यांचा तोल जातो आहे. त्यांनी तोल सांभाळावा असं मी आवाहन करतो. आणि जर कोणी धमक्या देत असेल, माझ्या कार्यकर्त्याच्या केसाला जरी धक्का लागला तरी निवडणूक राहिली बाजूला, जशास तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असंही मी नम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आजचा विषय हा याच ठिकाणी माझ्या वतीनं संपवण्यात आलेला आहे. ज्यांनी चूक केली त्यांनी चूक मान्य केल्यामुळं, माफी मागितल्यामुळं हा विषय मी याच ठिकाणी संपवतो आहे. धन्यवाद.
उद्या तुमचे जुने सहकारी अं, शिवसेनेचे संजय राऊत येत आहेत आणि त्यासाठी आता कायदा सुव्यवस्था शहरामध्ये बांधित राहावी यासाठी पोलिसांना तारेवरची कसरत करावी लागते.
नाही, शिवसेनेचा आणि आजच्या घटनेचा काहीही संबंध नाही. व्यक्तिगत पातळीवर आणि वीरशैव लिंगायत समाजाचं श्रद्धा केंद्र असलेल्या राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या भक्तिस्थळाबद्दल सोशल मीडियावर लिंगायत नसलेल्या व्यक्तीनं चुकीची पोस्ट टाकली म्हणून आजचा हा राडा झालाय. म्हणून मी विचारायला त्यांच्या कार्यालयात गेलो, त्यांनी चूक झाल्याचं मान्य केलं, विषय संपलेला आहे. शिवसेनेच्या याच्याशी संबंध नाही, शिवसेना मला कोणी शिकवायची गरज नाही. एकोणचाळीस वर्ष मनोहर धोंडे शिवसेनेतच होता, बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेला मी शिवसैनिक आहे. हे काल वाघाची कातडी पांघरून आलेले मेंढर हे शिवसैनिक स्वतःला समजत असतील तर ते गैरसमजत आहेत.